नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
चला नमस्कार मित्रांनो, आज आपण अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? बेरीज आणि वजाबाकी. मागच्या तासिकेमध्ये आपण सममूल्य अपूर्णांक तयार करणे, भिन्नछेद अपूर्णांकाचं समछेद अपूर्णांकामध्ये रूपांतर केलं, त्यानंतर अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवला आणि आज अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची हे आपण पाहणार आहोत. पहा, <clears throat> प्रश्न दिलेल्या अपूर्णांकाची बेरीज करा. बेरीज करताना, अपूर्णांकाची बेरीज करताना आपल्याला महत्वाचा येतो छेद. अपूर्णांकाची बेरीज करताना आपल्याला काय समान पाहिजे? छेद समान पाहिजे. यांचे छेद समान आहेत का? हो. तर मग एक छेद पाच अधिक तीन छेद पाच, दोघांचाही छेद सारखा आहे म्हणून छेद जशाच तसं ठेवायचा आणि अंशाची बेरीज करायची. कोणाची बेरीज करायची? अंशाची बेरीज केली, तीन आणि एक चार, हे झालं आपलं उत्तर. त्याच पद्धतीने पाहूया दोन छेद सात अधिक चार छेद सात, या ठिकाणी देखील त्यांचा छेद सारखा आहे म्हणून मी छेद जशाच तसं ठेवणार आणि फक्त अंशाची बेरीज करायची. सहा, चार आणि दोन सहा आले म्हणून सहा छेद सात उत्तर आलं. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी एक छेद आठ तीन छेद चार, दोघांचे छेद सारखे आहेत का? नाही. मग आपल्याला छेद सारखे करून घ्यायचे आहेत. मग मी काय करणार, एक छेद आठ हा एक छेद आठ जशाच तसं ठेवणार अधिक, पण या तीन छेद चार ला मला छेद आठ करायचा आहे म्हणून तीन छेद चार याला चारने गुणाकार केला, दोनने गुणाकार केला चारला तर मला उत्तर येईल आठ येईल. म्हणून आता मी काय करणार, इथे एक छेद आठ अधिक चार, तीन दोने सहा, चार दोने आठ, मला या ठिकाणी दोघांचेही छेद सारखे झाले. सारखे छेद झाल्यानंतर मी एक छेद जशाच तसं ठेवणार आणि अंशाची बेरीज केली, सहा आणि एक सात, सात छेद आठ हे त्याचं उत्तर आलं. ही एक पद्धत झाली. आता दुसऱ्या पद्धतीनं अजून एक पद्धत वापराय वापरता येते आपल्याला. ज्या वेळेस दिलेल्या अपूर्णांकाचे छेद सारखे नसतात तेव्हा त्यांचे सारखे छेद कसे करायचे आहेत पहा. एक पद्धत सांगतो छानशी. पहिल्यांदा काय करायचं, दोघांची गुणाकार करायचा. कोणाचा? छेदाचा. छेदाचा काय केला मी? गुणाकार केला. गुणाकार केल्यानंतर पाच त्रिक पंधरा आले. आता अंशाचा गुणाकार, अंशाची बेरीज कशी करणार? तर तिरपा गुणाकार करून. मी काय करणार, या दोघांचा गुणाकार किती येईल? बेत्रिक सहा आणि पाच एक पाच, पाच एक पाच, दोघांची जर बेरीज केली अकरा छेद पंधरा, हे आलं उत्तर. समजली? हा, चला पुन्हा आता आपण ही काय काय शिकलो आता? बेरीज. आता सेम बेरजे सारखंच ज्या अपूर्णांकाचे छेद समान असतील, सारखे असतील, आपल्याला त्यांची वजाबाकी करायची. वजाबाकी करताना देखील त्या अपूर्णांकाची आपल्याला छेदाचा विचार करायचा. छेद समान असतील तर छेद जशा तसं घ्यायचा आणि अंशाची वजाबाकी करायची. पाच वजा एक चार, चार छेद सात हे त्याचं उत्तर आलं. या ठिकाणी पुन्हा पाहूया, छेद समान आहेत म्हणून मी छेद जशा तसं घेणार आणि पाच वजा तीन अंशाची वजाबाकी केली, दोन आलं उत्तर. ओके, त्याच पद्धतीनं या ठिकाणी पहा, दहा तीन छेद दहा आणि एक छेद वीस, तीन छेद दहा आणि एक छेद वीस आहे. या ठिकाणी छेद सारखे आहेत का? नाही. मग मला काय करावं लागेल? या दोघांचा छेद सारखा करून घ्यावा लागेल. मी तीन छेद दहा या दहाला मला वीस करायचे आहेत, तो छेद आहे ना, दहाचा छेद मी किती करणार? वीस करणार. कितीने करता येईल बरं? दहाला वीस करायचे आहेत, पण कितीने करता येईल मला? दहाला कितीने गुणाकार करू? गुणाकारच करायचा ना. मग दहाला जर मी दोन ने गुणाकार केला वजा हे एक छेद वीस, पुन्हा सोडवून घ्यायचं हे तीन दोन्ही सहा आणि दहा दोन्ही वीस वजा एक छेद वीस बरोबर सहातून एक गेले पाच छेद वीस त्याचं उत्तर. समजलं? या ठिकाणी त्यांचे छेद सारखे समान नव्हते, पण आपण त्यांचा काय केला? छेद समान करून घेतला. या दहा या छेदाला जर दोन ने गुणाकार केला तर मला वीस काय भेटला? छेद भेटला त्याचा. आणि छेदाला जर दोन ने गुणाकार केला म्हणून अंशाला करावा लागतो. जेव्हा त्यांचे छेद समान झाले तेव्हा त्यांची वजाबाकी आपल्याला करायला सोपं जातं. छेदाला छेद जशाच तसं ठेवतात, अंश अंशाची वजाबाकी केली. या ठिकाणी पुन्हा अजून दुसऱ्या पद्धतीने करून पाहूया. तीन छेद चार, तीन छेद चार वजा एक छेद दोन. पहा, या ठिकाणी आपण छेदाछेदाचा गुणाकार करायचा. काय करायचा? छेदाछेदाचा गुणाकार केला. चार दुने आठ. आता तिरपा गुणाकार करूया. तीन दुने सहा, तीन दुने सहा वजा चार एक चार, म्हणजे सहातून चार गेले दोन राहिले आणि खालचा छेद आठ. या पद्धतीनं आपण अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी ही त्यांच्या छेदावरून, छेद समान असताना कोणत्या पद्धतीने करतात आणि भिन्न छेद असताना कोणत्या पद्धतीने करतात हे आपण या उदाहरणाद्वारे अभ्यासलो. ओके.